नंदुरबार जिल्ह्यातील सर्वच शाळा तंबाखूमुक्त व दारूमुक्त करा, अशी आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे मागणी केलेली आहे. नंदुरबार जिल्ह्यात व्यसन करणाऱ्या लोकांचं प्रमाण जास्त वाढलं आहे. काही शाळा परिसरामध्ये सर्रासपणे तंबाखूजन्य पदार्थ, विमल गुटखा, दारू विक्री केली जाते. काही शाळांच्या कंपाऊंडजवळच बिअर बार सुरू आहेत. यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावरती वाईट परिणाम होतो. विद्यार्थ्यांच्या भावी पिढीला हे एक धोकादायक हे अंमली पदार्थ आहेत. म्हणून नुसतं तंबाखूमुक्त शाळा असं फलक न लावता त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. भावी पिढीला या अंमली पदार्थांमुळे, व्यसनांमुळे काय नुकसान होतात याची जनजागृती होणं आवश्यक आहे. जे अशा पद्धतीने अंमली पदार्थ विक्री करतात, दारू विक्री करतात, शाळा परिसरामध्ये विमल गुटखा विक्री करतात, त्याची त्या सगळ्याच दुकानांची सखोल चौकशी करून अशा विक्रेत्यांवरती कडक कारवाई करा.